इतक्या हरामखोर अवलादी झाल्या ना हे मुला बी मुली बी. ज्या दिवशी लग्न जमेल ना तेव्हा कुंडली छान जमली, एकमेकाला आवडले, एवढ्या भारी सांगायला येतात ना आपल्याला की आमचं इतकं छान जमतंय, तितकं छान जमतंय. तारीख काढतात अरेंज मॅरेजमधून पण बरं का, तारीख काढतात, मग ते 2 महिने शॉपिंगला, मग तो साखरपुडा, मग ती प्री वेडिंग, मग ते हळदीची तयारी, मग ते डान्स बीन्स सगळं बसवणार, सगळं कसं नातेवाईकांनी कुठल्या काय करायचं, कुठल्या काय करायचं सगळं करणार. आणि बस लग्न झालं, नंतर मग ती सकाळी सप्तपदी, मग नंतर दुपारून साधं लग्न, मग नंतर संध्याकाळी दुसऱ्या दिवशी रिसेप्शन, अशी सगळी तयारी. म्हणजे 10-15 लाखाचा चुराडा करून 2 महिन्यांनी लगेच येतात परत घटस्फोट घेण्याची तयारी करायला. यांना ही एवढं कॉन्फिडन्स कुठून येतो की यांना याच्यापेक्षा बेटर ऑप्शन पुढे भेटणार आहे? अरे तुम्ही 2 महिने सहन करू शकले नाही, तुम्ही या जगात राहण्याच्याच लायकीचे नाही आहे. तुम्ही वेगळ्या ग्रहावरचे लोक आहे, तुम्ही जगायलाच नाही पाहिजे, तुम्ही आत्महत्या करायला पाहिजे. तुम्ही 2 महिने एकमेकाला ॲडजस्ट नाही करू शकत. तुम्हाला कोणीच नाही ह्या पृथ्वीवर, तुमच्यासाठी कोणीच बनलेलं नाही. तुम्ही लग्नाच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजरपेक्षा, मंगल कार्यालयापेक्षा वकिलाची जास्त गरज लागते. लग्नाच्या आधीच 2 महिने आधीच तयारी करा. नाही जमलं तर हा वकील पण फिक्स करू. जसं तुमचं लॉन्स बुक आहे, ॲस्ट्रॉलॉजर बुक आहे, तुमचा प्रिवेडिंगवाला बुक आहे, तुमचं सगळं काही डेकोरेशनवाला बुक आहे ना, तसा वकील पण इथून पुढे बुक करा की आमचं नाही जमलं तर घटस्फोटाची जबाबदारी तुझी, किती घ्यायची आणि किती ठेवायची हे तू ठरव. रामकृष्ण हरी महाराष्ट्र. या अवलादींच्या डोक्यात नीट घाला. हे संस्कार संपत चालले, संस्कृती संपत चालली.